विकास तर नाही आहे, कारण की सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की रस्त्यावरून गाड्या येत्या जातात, एकाही खांबाला लाईट नाही आहे.
हां. हां.
दुसरं, इकडं पावसा पाण्यामध्ये एवढ्या गाड्या फसतात की चार चार माणसं आपण येऊन गाड्या घरी नेतो, तर रोड नाही आहे.
हां. अच्छा, म्हणजे एकंदरीत रस्त्यांची कामं झाले पाहिजे.
हां, रस्त्यांची कामं नाही झालेली. काय माहिती का, पाणी इकडं 10 दिवस आड येतोय.
हां.
आता पाण्याची समस्या बोललो होतं तर पाणी सोडून राहिले हप्त्यातून एकदा, पण पाण्याचा थोडा प्रॉब्लेम आहे.
हां. हां.
सर्वात मोठा रोडचा प्रॉब्लेम आहे. रोडचे तिकडं म्हणजे ॲक्सिडेंट खूप जास्त प्रमाणे आहे, कारण की जे जुने रोड बनले होते त्याचे खूप उबड खाबड रस्ता झालेला आहे तिकडं, नाही का.
हां. हां.
त्याच्यामुळे काय होतं, ॲक्सिडेंट खूप जास्त होऊ राहिले.
हां.
कारण इकडचे लोकल लाईन लोकल मुलांना म्हणजे माणसांना इकडं लाईट नाही आहे गाड्यांना, गाडी खराब होते लवकर, गाडी पंक्चर होते, लई प्रॉब्लेम आहे रोडचे.
हां. हां. तुम्हाला काय वाटतं, काय समस्या आहे तुमच्या विभागामध्ये?
हेच कारण सगळं सगळं हेच कारण आहे.
त्यांनी हे सांगितलं तेच कारण. तुम्हाला असं वाटत नाही वेगळा काहीतरी विकास झाला पाहिजे की ही समस्या आहे असं काही तुम्हाला वाटत नाही?
इकडं सांडपाणी पण, सांडपाणी जायला पण जागा नाही. इकडे कचरा कचरा कुंडीला पण जागा नाही, सांडपाण्याला जागा नाही, काहीच नाही.
तुमचं काय मत आहे?
आमचं मत असं आहे मॅम की जिल्हा परिषद शाळा यशवंतनगर जे वडारवाडी ग्रामपंचायत हा जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये कळूनच येत नाही की खड्ड्यावरती रस्ते का याच्यामध्ये रस्त्यामध्ये खड्डे का खड्ड्यामध्ये रस्ते, हेच कळून येत नाही.
हां.
आणि दुसरी गोष्ट अशी की जे अपघाताचं प्रमाण आहे ते गेल्या काही दिवसापासून भरपूर काही वाढलेलं आहे.
हां.
आणि रात्रीच्या वेळेस एकही खांबावरती लाईट किंवा दिवा असं काही नाही आहे. तर आमचं मत एवढं आहे की लहान मुलं समजा शाळेत जातात त्यांना बी भरपूर अडचण होती. पाऊस तर समजा संपला, आता कचरा पण कुठं पण टाकतात, तर त्याची काहीतरी व्यवस्था करून द्यावा. ग्रामपंचायतीने गेल्या 5 वर्षापासून, 4-4.5 वर्षापासून काहीच म्हणजे लक्ष दिलेलं नाही. आणि कोणताही सदस्य निवडून आलेले जे ग्रामपंचायतचे सदस्य ते यशवंतनगर गावामध्ये कोणीही लक्ष
हां. तुम्हाला काय वाटतं की अजून कुठल्या प्रकारचा विकास झाला पाहिजे तुमच्या विभागामध्ये?
नाही, सध्या तरी आता हे रस्ते, पाणी तर 1-2 दिवस आड तर रोज यायला पाहिजे.
समस्या आहेत तुमच्या?
आम्हाला ड्रेनेज लाईन नाही आहे, रस्ता नाही आहे, रस्त्यावरती कचरा पडतोय, रात्रीच्याला लाईट नाही आहे, म्हणजे अशी काही सेवा नाही आहे, पाणी नाही आहे, 15 दिवसातून महिन्यातून पाणी नाही, आजपर्यंत नाही आलं.
हां. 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 हवा तसा विकास घडून आलाय का? अच्छा, मग तुमची काय अपेक्षा आहे, काय झालं पाहिजे आताच्या निवडणुकीनंतर, की काय काय विकास घडून आला पाहिजे तुमच्या विभागात?
आम्हाला रस्ता पाहिजे, ड्रेनेज लाईन पाहिजे आणि ती रस्त्यावर जी घाण पडते ना ती नसली पाहिजे.
हां. अच्छा.